मिरजेत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते श्री स्वामी समर्थ केंद्राच्या विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. मिरजेतील प्रभाग क्रमांक सातमध्ये वटमु वंडमुरे कॉर्नरजवळ आरवडगी पेट्रोल पंपाच्या मागे असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रात पेव्हिंग ब्लॉक्स बसवणे व संरक्षक भिंत बांधणे या विकास कामांचा शुभारंभ माजी पालकमंत्री मिरजेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते शनिवारी सकाळी संपन्न झाला. या कामासाठी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला असून या कामाची सुरुवात आज करण्यात आली. यामुळे श्री स्वामी समर्थ भक्तांमध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण आहे. या भूमिपूजन कार्यक्रमास ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी महापौर सौ संगीता खोत, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, माजी नगरसेविका गायत्री कुल्लोळी, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, भाजप मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, अभिजित गौराजे, मयूर नाईकवाडे, अनिता हारगे, भाजप पदाधिकारी बाबासाहेब आळतेकर, जयगोंडा कोरे, महेश धयारे, शशिकांत वाघमोडे, जितेंद्र ढोले, महेश फोंडे, गजेंद्र कुल्लोळी, विठ्ठल खोत, सूर्यकांत शेंगणे शेंगणे, लतिका शेंगणे, राजू माने, वैभव यमगर, अजिंक्य हंबर, उमेश हारगे, अनघा कुलकर्णी, रुपाली देसाई, रुपाली गाडवे यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.